मध्ये मंत्रिपद वाटण्यावरून काही कुरबुरी सुरू झाल्यात प्रामुख्यानं महाराष्ट्रामधून. याच पार्श्वभूमीवर praful patel बोलतायत.
त्यांनी कुठला निर्णय घेतला आहे हे मी काही त्यांच्याबद्दल सांगू शकत नाही. फक्त मी एवढंच म्हणेल की जिथे महाराष्ट्रामध्ये जे काही त्यांनी निर्णय घेतला आहे त्या शिवसेनानी आम्हाला तुल्यबळ समजूनच त्यांनी तो निर्णय घेतला असावा. पण हेही खरं आहे की आम्ही त्यांना सूचना केली आहे की आम्हाला आज जे काही मिळत आहे ते माझ्या हिशोबाने पूर्वी कॅबिनेट मंत्री राहिल्यामुळे मला स्वीकारणं थोडं योग्य वाटत नाही, म्हणून एवढाही सांगितलं गेलं की थोडा तुम्ही धीर ठेवा, काही दिवस थांबा. आता याचा अर्थ हे नाही आहे की त्यांनी काही नाकारलेलं आहे. एवढं काही आमच्या पक्षामध्ये काही रिफ्ट आहे, तटकरे वर्सेस praful patel हे ते सगळं काही गोष्टी. आता तटकरे येतील, आले आहे आता येतील, काही मिनिटामध्येच येतील. आम्ही सगळे एकत्रच होतो. काही कुठलाही निर्णय, माझा निर्णय, माझ्या नावाचा निर्णय आमच्या पक्षांनी एकमतांनी सर्वांनी बसूनच ठरवला होता की प्रफुल्ल पटेलांना केंद्रामध्ये जेव्हा संधी आपल्या पक्षाला मिळेल तर त्यांना द्यावी. हा कुठलाही काही वादाचा विषयच नाही आहे. आणि जेव्हा आम्हाला हे पण सूचना आहे की थोडे दिवस थांबा, थोडे दिवस धीर ठेवा, मग त्याचा अर्थ हे नाही ना की काही उद्याच्या उद्याच काही म्हणजे ते करणार असेल, पण काही दिवसानंतर काही तर नक्कीच विचार होणार असेल, त्यामुळेच आम्हाला असं सूचना केली गेली आहे.
सर, उद्या तुमचे
काही दिवस म्हणजे साधारणपणे महिना 2 महिन्यामध्ये.
आता मला आता एवढा मी काही ज्योतिषकार नाही आहे की तुम्हाला तारीख देऊ शकतो, पण एक राजकीय पक्ष आणि मोठा पक्ष जेव्हा दुसऱ्या त्यांच्या सहकारी पक्षांच्या बरोबर चर्चा करत असतो तो स्वाभाविक आहे की काही ना काही त्याच्यामध्ये चर्चा त्यांच्या श्रेष्ठीमध्ये झाल्याशिवाय ते आम्हाला काय असं सूचना करणार नाही.
सर, उद्या वर्धापन दिवस दिन आहे आणि त्याच्या अगोदरच तुम्हाला मंत्रिपद भेटत नाही, कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये नैराश्य वगैरे.
असं आहे हे मी समजू शकतो. असे वेगवेगळे प्रश्न निर्माण लोक करून राहिले. आम्हाला काय नाकारला होता आणि दिलंच नव्हता की द्यायची तयारी नव्हती असं तर अजिबात नाही ना. जर असा राहिलं असता तर ते तुम्ही जे प्रश्न विचारतात ते खरं आहे, पण जर आम्हाला त्यांनी काही द्यायचा कबूल केल्यानंतर आमच्याकडून काही सूचना जे वेगळी गेली त्यामुळे त्यांनी थोडे दिवस थांबायला सांगितलं, त्याचा अर्थ हे नाही आहे की आम्हाला काही आमच्या पक्षाला काही डावलण्याचा की कमी समजण्याचा कुठलाही कारण आहे.
खासदारांची संख्या घटली यामुळे याचा हा परिणाम आहे.
असं आहे की मग घटली की वाढली तो विषयच नाही आहे ना, कारण शिंदे साहेबांचा आणि आमच्या संख्याबळावर तो खूप अंतर आहे. पण दोन्ही पक्षाला एकच म्हणजे त्यांनी सूचना किंवा ऑफर केली, तो त्याचा अर्थ हे पण समजू नका की काही त्यांच्या मनामध्ये काही एका पक्षाने दुसऱ्या पक्षामध्ये काही फरक आहे की भेदभाव आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की त्यांनी जर सांगितलं की थोडे दिवस थांबा, धीर ठेवा, त्याचा अर्थ हे नाही ना की त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की हे घ्या नाहीतर काहीच नको घ्या, असं अजिबात ते काही बोलले नाही. त्यामुळे आम्ही पण थोडा त्यांच्या शब्दावर जे काही त्यांनी आम्हाला भरोसा दिला आहे, आम्ही थोडे दिवस धीर ठेवू आणि नक्कीच आज एक ज्यांना अलायन्स म्हणतात, एकमेकांची सगळ्यांना गरज आहे. उद्या महाराष्ट्राची निवडणूक आहे, त्या निवडणुकीतलं आम्हाला सगळ्यांना एकत्र सामोरं जायचं आहे आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे की काही ना काही योग्य निर्णय लवकरात लवकर त्यांच्याकडून घेण्यात येईल.
सर, नॅशनल मीडिया के लिए एक बार
अच्छा, अभी एक मिनट, हिंदी भी बोलता हूँ, इंग्लिश भी बोलता हूँ. हाँ, बोलिए, आपका प्रश्न पूछिए तो.
थोड़ा गैप देना मला.
Yes, give me, I can't speak three languages at one time ना.
Sir,
क्या बताएंगे, आखिर क्या हुआ?
सर, ncp के मंत्रिमंडल में शामिल होने को लेकर पहले कई अटकलें लगाई गई. देवेंद्र फडणवीस ने कहा कि हमने राज्य मंत्री का पद जो है ऑफर किया था.
देखिए देखिए, बात सही है कि हमको राज्य मंत्री स्वतंत्र प्रभार के बारे में सूचना मिली, लेकिन मैं स्वयं भारत सरकार का कैबिनेट मंत्री पहले रह चुका हूं और इसलिए हमने उनको यही कहा कि भाई देखिए, ये आपने जो ऑफर दी है, हमें खुशी है कि आपने हमको एक सूचना भेजी, लेकिन मेरे लिए थोड़ा ये कठिन है कि हम ये पोस्ट को हम पूर्वी में मैं कैबिनेट मंत्री रहे कारण मैं नहीं स्वीकार कर सकता. इसमें कोई ऐसा मतभेद नहीं है, कोई मतलब जो भी कोई अटकलें लगाई जा रही है, ऐसी कोई भी बात नहीं है. सब कुशल है, सब ठीक है. और हमको ये भी कहा गया है कि कुछ दिनों की आप राह देखिए, हम इसको दुरुस्त करेंगे. लेकिन आज के आज हमारे लिए भी ये संभव इसलिए नहीं है कि और पार्टीज के लिए भी हमने जो बात की है, निकष लगाए हैं, इंक्लूडिंग महाराष्ट्र में शिवसेना जो है, जिनके साथ एमपी चुनकर आए, उनके साथ भी जो हम लोगों ने निकष लगाए, उसके हिसाब से आप प्लीज आज के आज इसको इंसिस्ट नहीं करें.
लेकिन सर, पहले
और कोई हमारे पक्ष में मतभेद नहीं.
विनोद तावड़े सर इधर.
ओ काय बाबा, या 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 या.
ए हलवू नका बाबा.
आता हे व्हिज्युअल घ्या तुम्ही. बोलता, बोला बोला बोला. नहीं नहीं, या लोग, अच्छा चलो आप आ जाओ, इंग्लिश वाले, चलो आपका भी हो गया एक minute.
First of all, it's a very good sight of viewing, Vinod Tawde and Praful Patel together.
Mr. Vinod Tawde is the National General Secretary of the Bharatiya Janata Party, senior leader, and when he is standing here, you can be rest assured that both of us, our parties are working hand in hand as we are here.
Sir, Okay, now I want to.
Only point here is there is some little bit of a misunderstanding created because yesterday night we got an information that our party will get a MOS independent charge, that position, which Devendra ji today also clarified before all of you, that It is in line with what was being offered to our other alliance partners also. The only difference is, myself having been a cabinet minister in the union government before, I did have a reservation to accept a MOS independent charge as it would be for me personally coming down. I was demotion. So we have informed the Bharatiya Janata Party leadership, and they have already told us that just wait for a few days, we will make remedial measures.
No, but don't you feel that Maharashtra would have benefited, sir? Maharashtra would have benefited?
Now, if that is the line they have taken, it does not mean that we should say all this immediately, that there is some problem or there is some reason why. Devendra ji himself has clarified this today.
No, but I want to understand one thing from you, sir. Had you got this position, Maharashtra would have benefited, sir.
Tawde Saheb, Tawde Saheb, Modi तिसऱ्यांदा, तावडे साहेब,
तुम्ही सर्व ठीक आहे एवढाच बोला.
Maharashtra would have benefited.
तावडे साहेब,
Maharashtra would have benefited, sir. Maharashtra would have benefited.
Modi साहेब तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत आणि Trailer होतो तो आता पूर्ण सिनेमात बदल होईल आणि महाराष्ट्रात महायुती, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप जोरदार एका हातात हात घेऊन आघाडी मारेल.
Maharashtra would have benefited, no?
आणि
तावडे साहेब, प्रफुल्ल पटेलांना.
चला, okay, you ask me.
You tell me one thing, sir.
चला, हां,
Had you accepted this post, don't you feel that Maharashtra would have benefited, sir?
my friend,
Maharashtra would have benefited, sir.
few days don't change.
तर आमच्या पक्षात कोणतेही मतभेद नाहीये, सगळ्यांना एकत्र काम करायचंय. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांसाठी आम्हाला सगळ्यांना एकमेकांची गरज लागणार आहे, त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घेतले जातील. सध्या कोणतेही मतभेद नाहीयेत, पण थोडे दिवस आम्हाला थांबायला सांगितलंय असं वक्तव्य praful patel यांनी केलंय. या सगळ्याला पार्श्वभूमी आहे राष्ट्रवादी काँग्रेसला दिल्या गेलेल्या मंत्रिपदाची. स्वतंत्र प्रभाराचं मंत्रिपद राष्ट्रवादी काँग्रेसला दिलं गेलं होतं, मात्र praful patel यांना मंत्रिपद द्यायचं होतं आणि praful patel हे केंद्रामध्ये या अगोदर केंद्रीय मंत्री म्हणून काम करत होते, त्यामुळे अशा प्रकारचं मंत्रिपद मी घेणं याचा अर्थ माझं डिमोशन झाल्यासारखं होईल आणि म्हणून मी हे मंत्रिपद स्वीकारत नाहीये. मात्र यावर नक्की तोडगा निघेल, आमचा सगळ्यांवर विश्वास आहे, भाजपवर विश्वास आहे असं वक्तव्य praful patel यांनी केले.